ओंब्या आणल्या करून.
पडली एक खाली. हे मागे रे.
ती खाली पडली.
जय श्री गजानन माऊली. सर्वांचं स्वागत आहे गृहिणी स्पेशल मराठीवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. बाई आलेल्या होत्या गावाकडून, त्यांनी गहू आणि हरभरे आणलेले होते. तर गव्हाच्या ओंब्या भाजायच्या होत्या. आज हरभरे पण भाजलेले आहे याच व्हिडिओमध्ये, पण ते दोन तीन दिवसानंतरचा व्हिडिओ आहे तो, पण त्याचा दोन्हीचा एकच व्हिडिओ तयार केला. तर ते भाजायसाठी टोपल्यामध्ये भाजायचे आहे यावेळेस. आणि काड्या तर असतातच, जे झाडं छाटणी वगैरे केलेली असली की त्या काड्या मी ठेवत असते.
ही दुसरी
आणि रिचीचं चालू होतं मध्ये मध्ये करणं.
रिची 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 हा अरे मांग होय.
आता पाहतो कसा पळतो.
नाही आंब्या खाली रे पंकज.
कोणी दोन तीन दिवस झाले.
खाल्ल्या मागच्या वर्षी. असं आता कागद असं फाडा ना, तसा सगळा पेटतो का ते?
कागद पेटून नाही राहिला पाहिजे. कागद हा, पेटते तो.
बोल बोला.
त्या टाकणं त्या जाळावर. हा
पाय ना पण बसले ना त्यात.
म्हणून बसते ना अजून तिथे.
पायरीची माझी खुर्ची.
पेटलं म्हणत तुम्ही.
पेटलं ना मग आता.
कुठं पेटलं अजून?
हा आणखी किती पेटायला पाहिजे तरी.
ते तवाच चेततो ते पानं फुलं. हा
त्याला एकदा पेटल्याशिवाय मी त्याला हात नाही लावत, ते वीज तर मग काय.
हा
आता येतं ते ते वर नको करू बायको, तू वर करून टाकशील ते सगळं.
हे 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 कागद कागद कागद.
मला माहीत आहे तू शाळा ते काही स्टो नाही.
हा हा हा
झालं झालं जमलं आता.
आणि त्यानं जाळ धरताय.
झेड आवाज टाकणार यायचा.
माहीत नाही ना आपल्याला. माग
मी काय म्हटलं होतं तुला? हा आहे.
करा ना आता.
नाही नाही जरासं पेट होते.
आपल्याला बऱ्याच वेळा असं वाटत असतं की गावाकडची मजा शहरात येणं शक्य नाही, पण जर काही थोडाफार जुगाड जर केला तर शहरामध्ये पण आपण जे गावाकडचे हरभरे गहू जे खाण्याची मजा असते ते आपण सहज करू शकतो. गच्चीवर खाली सुद्धा भाजलं जातं हे, आणि जमिनीवर समजा असं अंगण जर मोठं असेल तर तिथे भाजलं तरी चालेल, पण अंगणामध्ये पण सर्व फरशी टाकलेली आहे, आता गच्चीवर पण टाकली त्याच्यामुळे. आणि खाली जर भाजलं असतात, खाली गाड्या वगैरे असतात आणि जागाही थोडी कमी आहे, वर गच्चीवर मोकळं भाजलं जातं, तर त्याच्यामुळे टोपल्यात भाजणं सुरू आहे. आणि रिचीचं चालू होतं, चूल घालायची होती गच्चीवर, त्याच्यामुळे पूर्ण पसारा पडलेला आहे. हे सिमेंटचं काम झाल्याशिवाय ती काही साफ करायची नाही, पूर्ण चूल झाल्यानंतरच साफसफाई होईल. रिची लपला. हा जाळे टोपल्यात भाजणं सुरू आहे.
अय बस.
याला भीती वाटून राहिली झाडाची.
काय
हे झाडं फांद्या तोडल्या की त्या काड्या तशाच ठेवत असते मी.
मस्त आहे ना, चांगलं आहे मग. पाय ना किती नादर आहे त्यातच जण.
हा मग ते काही ना काही तोडल्याच जातात फांद्या.
ठेव तसं.
टोपल्या तर भाजल्या जातात चांगल्या आहे की नाही. मागच्या वर्षी आम्ही याच्यात भाजल्या होत्या खाली, पण मग
खाली जमलं नव्हतं.
हे असंच आता मात्र
ते आता फरशी टाकली ना. हम्म.
वर बी काढू
हे काय घेतले बाई?
खाली आहे सगळं हे.
करा उलट पालट.
श्रेया बसली श्रेयाच्या खुर्चीवर.
हा आता गल्ल्याच बांधतात.
लयच बांधलं बा पेट सोडायला पुरत नाही.
गल्ल्या नाही ते. ते सुटला असतं तर त्या सगळ्या पांगल्या असत्या.
आता सोडा लागतं ना ते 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 आतलं भाजून नाही राहिलं ना.
पक्की बांधली आहे ना?
ते गव्हानंच बांधले ना.
हां,
तुरी तुरीच काड्या तुरीनच बांधणं लागतं.
हो का?
आणि गव्हाचं हे असं गोल्लं असं गोल्लं बांधल्या जातं.
याचं गव्हाला गव्हाचं बांधायचं.
नाही व गहू सोंगायचं लागते ते हे आणणं लागतं मूळ.
गावात कुठं जाणार गहू बांधतच कोण आता कोण नाही बांधत, सगळं
हो का? हां.
तर बांधतात थोडे थोडे लोक.
मशीन गाड्या आता. काढत ते थोडे बी आणतात, ते पुरत नाही ते काढायला.
चांगल्या भाजल्यानंतर त्या पूर्ण अशा जाळातून लगेच काढून घ्यायच्या आणि हाताने चोळायच्या. चोळल्यानंतर गहू चांग खाली पडतात आणि जे त्याचा कचरा आहे ते नंतर पाखडलं जातं. तर हे ओंब्या झाले, हरभरे झाले, हे सगळ्यांनाच भाजणं शक्य नाही. दिसताना आपल्याला असं वाटतं की खूप सोपं आहे, पण सोपं नाही, ते कठीण आहे. जळायला पण नको, चांगल्या भाजल्या पण जायला पाहिजे, कच्च्या पण राहायला नको. तर ज्यांना चांगलं भाजता येतं ते तेच भाजू शकतात, असं सगळेच नाही करू शकत.
पाहिजे.
चांगली भाजली हो.
चांगले भाजले आहे ना?
हा ते काय
पहा बरं, असं म्हणतात शहरात काही भेटत नाही. शहरात पण करू शकतात, फक्त करायची टेक्निक पाहिजे.
ते एखाद्या प्लेटीत टाकायला लागेल. हे टाक, हे तर काम झालं ना,
चोळणार नाही त्या आहे ना दुसऱ्या तर नाही राहिल्या.
बरं झालं नाही याच्यात काय
याला आमच्या इकडे ओंब्या म्हणतात. आता कोणत्या कोणत्या भागात काय काय म्हणतात काय माहिती,
काय नाही याच्यात.
कमेंटमध्ये सांगा. उळा म्हणतात, उळा कशाला म्हणतात?
मुळा हरभऱ्याच्या याला.
हरभऱ्याच्या याला, याला ओंब्याच म्हणतात आहे ना?
हा
सगळीकडे मुंबईत म्हणतात सगळ्या गावात
नाही हो, काही भागात वेगवेगळं म्हणतात ते. आपल्या इकडे म्हणतात ओंब्या.
काय नाही.
टुश्या तर नाही राहिल्या एक बी.
आहे ना, मस्त झाल्या.
पाय पाय किती चांगले आहे, काहीच नाही लगे. गहू बी किती जाडे आहे,
यावर्षी गहू चांगला आहे.
पण भाजीले चांगले आहे, लगे पोट दुखायचंच काम नाही. घे बाई,
देतील खायला शिळ्याला पहिले पाहिजे.
हे बाई एक बी टुशी नाही. उलचक देवाला टाका. हा धर घ्या
देवाला टाकायसाठी मग पहिले बाजूला ठेवून जर शाक रिचीच्या समोर नको ठेवू, अलीकडे घे.
घ्या काय या या ठेवल्या
मी तर खाल्ल्या ऑलरेडी.
काय होतं
हा खा मग
काय नाही
देवाला पण. मग आज एकादशी आहे ना.
अहो बाई घे खा, जाऊ दे, पाहू दे ती परत मी चोळते आता.
सकाळी चालतात ना मग ठेवल्या की. ए बाबा
खा तुम्ही तिघ जण गरम गरम खाणं.
हा रिची खाऊन राहिला. रिची काही पण खातो ना, ओंब्या खाणं चालू आहे.
जास्त नको घालते ना पोट दुखत त्याचं.
तो काही चावून नाही राहिला.
हा गिळून घेऊन राहिले ते, मजाक वाटते ती.
ए सोले बी खाल्ले बरं द्या ना.
तो तुरीचे सोले बी खातो, काही पण खातोय.
ए घे ना घे ना खाईन तुम्ही.
हा ना खाते ना. थंड झाल्या की गोड नाही लागत, गरम गरमच चांगले लागतात.
नाही नाही हो ना, वातड वाहतात ना. हे पाई भाजली नाही तर चोळले नाही जात.
इकडे खाणं पण सुरू झालं. इकडे तर लय वेळचं सुरू आहे.
गजाल दाखव.
काय का गजान दाखवायला खाण्यात काम नाही ना याचे, हेच हेच भरपूर आहे.
हा बाई नाही खाणार, बाईला एकादशी आहे.
आता चांगलं झालं.
तरी त्याला मग हात नाही लागला नाही तर चूल का लिप
नाही
हे तुमचा हात लागेलच ना त्याला.
लिपायला काय एकच नंबर.
हे साथ लावणारच आहे.
कशाला आता कशाला
ते लय प्लेन करतात ना, मस्त करतात. हे आपलं काय बाई लगे थांबाच तुम्ही आता. हरभरा भाजणं चालू आहे. खाली ते कूलरचं हे घेतलं, त्याच्यावर चालू आहे भाजणं. आणि रिचा शिंकून राहिला, काही गरजच नाही पण. ऐ तिकडे नको बोलव त्याला, जाळ आहे. सगळं धुपटच धुपट,
हरभरा धुकडच असते.
सगळा पसाराच पसारा आहे गच्चीवर. यावरल्यावरच आता रिची कसा बघ खाली येऊन राहिले ते त्या लोखंडाच्या लोखंडाच्या खाली आलं पण मग ते
येऊ दे ना मग, येऊ दे ना, काय होत त्याला का ते उचलून टाकायचं आता.
हे बाजूला बाजूला घ्यायला लागतं, नाही तर मग ते जास्त जळतं.
हेच तर कला आहे त्याची.
असं सगळ्या यायलाच नाही बसता येते. अरे मस्त लोखंडाचं नाव आहे ते, सगळं खाली चाललं.
जाऊ दे ना, ते एकाच ठिकाणी असलं का नाही की ते खालचे दाणे जळतात ना ते.
जळतात. हा हा,
असं बाजूला बाजूला घ्यायला लागतं, म्हणजे त्याच्या खाली जे एकाच ठिकाणी खालचे भाजून जातात. हे असं, हे बाई, हे असं त्या जाळाला काय करते ते तर बाजून टाकतील सगळे खालचं.
हे आता भाजलं, हे वरचं आहे ते.
हा हे इकडं असं सारवत सारवत
आता हा जो व्हिडिओ आहे हा पाहिल्यानंतर मला काही कमेंट आल्या असत्या, त्याच्या अगोदरच मी क्लिअर करते की सरांची पॅन्ट खूप खराब झालेली दिसते, तर ते सिमेंट लागलेलं आहे. त्यांनी चांगली पॅन्ट घातली होती, पण वर आल्यानंतर ते नेहमीची एक सवय असते, काही करायचं असले की मांडी घालून बसायचं, आणि त्यांच्या काही लक्षात नाही की सिमेंट आहे गच्चीवर पडलेलं, त्याच्यानंतर धुळही खूप आहे, चूल चालू होती करणं, आणि त्याच्यामुळे ते मांडी घालून बसले आणि ते तेवढ्या टायमामध्ये ती पॅन्ट पूर्ण त्याला सिमेंट आणि धूळ लागलेली आहे. तर नंतर ती धुवायला टाकली त्यांनी. हा व्हिडिओ पण जुनाच आहे. जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की एडिटिंगचा थोडासा प्रॉब्लेम झालेला होता, तो आता सॉल्व्ह झाला, त्याच्यामुळेच हा व्हिडिओ टाकलेला आहे.
काय बाप्पा, मग तुझं नाही.
देऊ तुला
काही खातं, हरभरा खाऊन राहिलं, जे आपण खातो ते पाहिजे त्याला.
मागच्या जन्मात बकरी होती ते.
<laughs>
एक दाणा नाही ठेवत ना खाली बा.
हो ना, काही चालतात आणि काही चालत नाही, पण ते जे आपण खायला लागलं ते त्याला पाहिजेच.
श्रेया ते खायना बा पुढचं भरपूर आहे.
झालं खाणं आता लय मोठं झालं. कोणा कोणा किती किती खाल्लं,
मी लय मोठं खाल्लं,
हिचं तर शोधण्यातच जातं,
लय सवय आपल्याला खायची.
ती रिची सोडतच नाही.
तिचा एक दाणा होता, मी चार होता.
माझं माझं पण जास्तच आहे, पण हे माझ्या ह्याच्यात जास्त हेच आहे.
हे पाय ना
हम्म. हे गव्हाचं बरं, त्या दिवशी खाल्ले ते एकादशीच्या दिवशी गहू खाल्ले, आणि आज हे आज सोमवार आहे. बाईला दोन्ही दिवस झाले उपवास. कशी वाट पाहतो, चावतही नाही लगेच.
आता दिवस माळवला. आता आबाळ नाही, पण आबाळ दिवसभर होतं, आज नाही, आता नाही.
आबाळ येईल आज. अहो, आबाळ गरमी होऊन राहिली ना.
चुलीचं आता काही काम राहिलं अजून, ते कंप्लीट झालं की मग पूर्ण व्हिडिओ येईल त्याचा. हे चूल तर पूर्ण वरची झाली, फक्त हे खालचंच प्लेन करणं बाकी. ओटा उंच केली जरा म्हणजे.